नमस्कार, मी उषा भारती. मॅडम, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव अर्चना अशोकगिरी, राहणार सोनमांजरी, तालुका लोहारा, जिल्हा नांदेड.
आणि तुम्हाला काय त्रास होत होता?
कंबर दुखत गेली, वजन जास्त झालं, पाय ओढत गेले आणि पाळीमध्ये सुद्धा त्रास होत गेला, थकवा जाणत होता, शरीर जास्त असं सुजल्यावर दिसत गेलं, जाड वाटत गेलं, उठा वाटत गेलं नाही, आळस राहत गेला, काम करा वाटत गेलं नाही, बारा हमेश असं झोपूनच राहत गेली.
हं.
आता त्या बा ह्यानं फ्रेश वाटते जरा.
हं. कशाने तुम्ही त्यासाठी काय घेतलं?
आम्ही acaisona वापरला, ह्यानं फ्रेश वाटते.
हं. त्यासाठी ओके. हं. आणि तुमचं वजन किती होतं?
वजन बहात्तर किलो होतं, आता सहासष्ट किलो झाले.
हं. ओके.
हां
तुम तुम्हाला आता बरं वाटतंय ना याने?
हां यांना आम्हाला चांगलं चांगलं वाटते.
ओके. आणि तुम्हाला आता लोकांना काय सांगायचे आहे
लोकांना सांगायचं की यांना चांगला
म्हणजे चांगलं वाटतंय?
हां चांगलं वाटतं यांना.
हां, मग लोकांनी घ्यावा ना का नाही?
लोकांना वापराव, लो लोकांना वापराव आणि आम्ही सुद्धा समधेजणं हेच वापरतो.
हं.
आमचा भाया वापरतो आहे, भाऊ वापरतो आहे आणि ह्यांना आम्हाला चांग खूप
हं. खूप खूप चांगला रिझल्ट आला.
खूप छान वाटते.
ओके, ठीक आहे.